नमस्कार मित्रांनो, सर्व महिलांकरिता आज एक आनंदाची बातमी. तर आता लाडकी बहीण योजनेचे फॉर्म आता सुरू झालेले आहेत. तर फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे व तुम्हाला जे काही डॉक्युमेंट्स कोणकोणते आता लागणार आहेत, तर लाडकी बहीण योजनेचे फॉर्म तुम्हाला कशा प्रकारे भरायचे आहे, तर या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आता जे काही लाडकी बहीण योजनेचे फॉर्म आता सुरू झालेले आहेत, तर तुम्ही कुठे जाऊन फॉर्म भरायचा आहे. त्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनासाठी जे काही तुम्हाला सर्वात पहिले अर्ज इथं लागणार आहेत. तर जे काही आता लाडकी बहीण योजनेचे फॉर्म इथं सुरू झालेले आहेत, तर त्यामध्ये लाभार्थ्यांकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे आधार कार्ड अस-, नसल्या असल्यानंतर तुम्हाला तुमच्याकडे जर रहिवासी प्रमाणपत्र नसेल तर जन्माचा दाखला, ते पण नसेल तर टी सी, ते सुद्धा नसेल तर तुमच्याकडे मतदान कार्ड असणे आवश्यक आहे. तर या तीन चार डॉक्युमेंट्सपैकी एक डॉक्युमेंट्स असणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे तुमच्याकडे जर वार्षिक उत्पन्न म्हणजे उत्पन्नाचा दाखला असणे आवश्यक आहे. जर तुमचा उत्पन्नाचा दाखला नसेल तर रेशन कार्डमध्ये तुमचे नाव असणे आवश्यक आहे, तर त्यामध्ये तुम्ही रेशन कार्ड सुद्धा जोडू शकता. त्यानंतर ज्या कोण लाभार्थ्याचा तुम्हाला फॉर्म भरायचा आहे त्यांच्याकडे बँक पासबुक असणे आवश्यक आहे. तर त्यांच्या बँक पासबुकला बँक पासबुक असलं तेच मॅन्डेटरी नाही आहे, पण मॅन्डेटरी बँक पासबुक दिलं तर त्यांना डीबीटी लिंक सुद्धा लिंक असणे आवश्यक आहे. जर त्यांच्या बँक पासबुकला डीबीटी लिंक नसेल तर त्यामध्ये त्यांचे जे काही पैसे आहेत तिथं जमा होणार नाहीत. त्यानंतर रेशन कार्ड जे काही तुम्हाला इथे लागणार आहेत. त्यानंतर टर्म अँड कंडिशन सर्व जे काही अटी आहेत ते वाचून घ्यायचे आहे. त्यानंतर आता जे काही लाडकी बहीण योजनेचे फॉर्म आहे ते अंगणवाडी सेविकेकडे सुरू झालेले आहेत. तुम्ही तुमचा आधार कार्ड, बँकेचं पासबुक, उत्पन्नाचा दाखला, त्यानंतर जो काही लाडकी बहीण योजनेचा फॉर्म, त्यानंतर एवढे जे काही झेरॉक्स आहेत ते घेऊन जायचे आहेत व एक पासपोर्ट साईजचा फोटो तुम्हाला इथं लागणार आहेत. जे की एवढे डॉक्युमेंट्स घेऊन तुम्ही अंगणवाडी सेविकेकडे जे की आता आजपासून ऑनलाईन फॉर्म भरणे सुरू झालेले आहेत. जे की ऑफलाईन जे की अंगणवाडी सेविकेकडे तुम्ही तुमचा फॉर्म भरता येणार आहेत, तर त्यांना जे की अंगणवाडी सेविकेंना I D देण्यात आलेली आहे, तर त्या आय डीच्या माध्यमातून ते अंगणवाडी सेविकाच फॉर्म भरू शकतात. तर हे ऑनलाईन जे आहे जे काही आता नवीन पोर्टलवर फॉर्म भरणे सध्या बंद आहेत. अप्लिकेशन माध्यम अप्लिकेशन बी बंद आहेत, नारी शक्ती दूत अप्लिकेशन. त्याचप्रमाणे जे काही पोर्टल आहे पोर्टलवरून सुद्धा भरता येणार नाही. फक्त अंगणवाडी सेविकेकडेच तुम्ही तुमचा जो काही फॉर्म आहे ते आता भरता येणार आहेत. तर ज्यांचा कोणाचा फॉर्म राहिलेला आहे तर बरेच जणांचे फॉर्म इथं रिजेक्ट झालेले आहेत. तर जर तुम्हाला पुन्हा फॉर्म भरायचा असतील तर लवकरात लवकर तुम्ही अंगणवाडी सेविकेकडे जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते घेऊन तुम्ही तुमचा फॉर्म इथं भरून घ्यायचा आहे. तर अशाच अपडेटसाठी व नवीन व्हिडिओसाठी जर याबद्दल अधिक माहिती पाहिजे असेल, जर अंगणवाडी सेविकेकडे जे काही तुम्ही जर फॉर्म भरलेला नसेल तर लवकरात लवकर भरून घ्या. तर आता जे काही अंगणवाडी सेविकेकडे आजपासून फॉर्म सुरू झालेले आहेत व तुम्ही जे काही डॉक्युमेंट्स आहे व तुमच्या काही अडचणी असतील, अधिक तुमचा जो काही फॉर्म आहे तुम्ही भरलेला असेल व लाडकी बहीण योजनेचे पैसे अधिक तुमच्या खात्यामध्ये जर जमा झालेले नसेल तर आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला व्हिडिओज अपलोड केलेले आहे, तर लगेच पहा. Thank you.